Gadhinglaj मध्ये आज मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी आज अनोखं आंदोलन केलेलं आहे. येथील जे होर्डिंग आहे ते प्रशासनामार्फत गेली सहा महिने काढले जात नाहीत म्हणून आज अनोख्या पद्धतीने आंदोलन केलेलं आहे. तब्बल साठ फूट उंचीचा जो होर्डिंग आहे, या होर्डिंगवर जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत हे चढलेले होते आणि या आंदोलनाची दखल घेत आज नगरपालिकेचं प्रशासन, पोलीस प्रशासन पॅरिसनाथ पै जे विद्यालय आहे या विद्यालयाच्या आवारात आलेले आहे. नागेश चौगुलेची चर्चा झालेली आहे आणि हे तात्पुरते हे आंदोलन हे स्थगित करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं गेल्या वर्षभरापासून हे मनसेचं आंदोलन चालू आहे. एकूण या बॅरिशनाथ पै विद्यालयाच्या आवारामध्ये सहा बोर्ड होते. निवेदन दिल्यानंतर, आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर प्रशासनामार्फत आणि या नागेश चौगुले आणि त्यांच्या टीमच्या सहकार्यानं ठेकेदाराकडून ते उर्वरित चार जे आहेत होर्डिंग जे आहेत हे होर्डिंग काढण्यात आलेले होते. शाळा चालू झाली तरी या प्रशासनाला जाग येत नव्हती. हे दोन बोर्ड जैसे ते आहेत तसेच होते आणि आज आपण पाहिलं की इतके दिवस या बोर्डच्या माध्यमातून बॅरिशनाथ पै विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होत असताना आज आपण पाहिलं ज्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ होतोय, धोका होऊ नये म्हणून हे मनसेचे कार्यकर्ते आहेत, मनसेचे पदाधिकारी आहेत, हे नगरपालिकेला वारंवार सूचना देऊन या डिजिटल फलक किंवा जे होर्डिंग आहे ते काढण्यासाठी विनंती करत आहेत. तर चक्क प्रशासन यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. जिल्हाध्यक्ष हे होर्डिंगवर चढलेले होते, साठ फूट उंचावर चढलेले होते. आज नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख आहेत नंदकुमार पाटील साहेब. पाटील साहेब, गेली वर्षभर आंदोलन चालू आहे, होर्डिंग काढावेत म्हणून आंदोलन करतात, तरी देखील प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करते. चार बोर्ड काढले ते देखील मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठेकेदारांना घेऊन काढलेला आहे.
एकूण नाथ पै विद्यालयामध्ये सहा बोर्ड होते, त्यामध्ये चार बोर्ड प्रशासनाने ठेकेदाराच्याकडून काढून घेतले घेतलेले आहेत. दोन बोर्ड उर्वरित आहेत, ते आपल्या ठेकेदारांना वारंवार आम्ही तोंडी सूचना देत होतो, पण ते ऐकलं नाही. तरी पण आम्ही त्यांना शेवटचं पत्र दिलेलं आहे, सत्तावीस तारखेपर्यंत उर्वरित बोर्ड काढ नाही काढले तर नगरपालिका काढून टाकेल.
स्वतः मनसेचे जिल्हाध्यक्ष आपल्या या नगरपालिकेमध्ये येऊन तुम्हाला सूचना केलेली आहे, तर लेखी निवेदन दिलेले आहे, तरी देखील प्रशासन कारवाई करत नाही. नेमकं काय करत होतं प्रशासन? जाणून बुजून ठेकेदाराला पाठीशी घालते का?
नाही, असं काही नाही आहे. जूनमध्ये पहिलं पत्र त्यांना देण्यात आलेलं आहे बॅनर काढण्याबद्दल.
नाही, वर्षभर काय केलं प्रशासनाने याचं उत्तर पाहिजे आपल्याला.
नाही, मी दोन एक सात आठ महिने झाले, पण मी नव्हतो. मी आल्यानंतर ते
आपण आल्यापासून सात आठ महिन्यात नागेश चौगुलेंनी माझ्या अंदाजे दोन ते तीन वेळा निवेदन दिले, सूचना केलेत, वारंवार फोनवर आपल्याशी चर्चा झाली, तरी देखील
नाही, सूचना केल्या, डिजिटल निघत नाही. सूचना केल्यानंतर आम्ही ते वगैरे जाहीर दिला झाला.
साहेब, गडहिंग्लजच्या नागरिकांची इथं मुलं शाळेला असतात का शासन प्रशासन या मुलांच्या जीवाशी खेळते?
नाही, खेळत नाही. ते बॅनर लागत होते, त्यामुळे अडचण ते बॅनर काढले तर पाचा तेवढा राहिलेला आहे फक्त ते.
आजच्या आंदोलनाच्या निमित्त काय आश्वासन करताय आणि जर तुम्ही आश्वासन जर नाही पाळलं तर परत हे आंदोलन करण्याचा इशारा आता वरूनच नागेश चौगुलेंनी दिलेला होता, काय भूमिका राहील नेमकी?
नाही, आपण ते काढून घेणार, प्रशासनाकडून काढून घेतलं जाईल.
यापूर्वी सुद्धा आपण साहेब तुम्ही कित्येक वेळा आश्वासन दिलेला होता की काढून घेतो,
नाही, आता आम्ही लेखी दिलेलं आहे आणि ते आम्ही काढून घेऊ आठवड्याभरात.
काढून घेणार. तर आपण पाहिलं की वर्षभर आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर नागेश चौगुलेंनी जूनच्या पहिल्या आठवड्यात देखील आंदोलन केलेलं होतं. शाळा चालू व्हायच्या आधी प्रशासनाला इशारा दिलेला होता, तरी देखील प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आता परत सांगत आहेत की पुन्हा आपण सत्तावीस तारखेपर्यंत याची मुदत घेतलेली आहे, म्हणजे आठ दिवसाची मुदत घेतलेली आहे. आठ दिवसामध्ये काही करून म्हणजे आठ दिवस अजून या मुलांसाठी ह्या डिजिटल बोर्डचा धोका आहे. नागेश चौगुले, आपण आज साठ फूट वर चढलेला होता होर्डिंग, स्वतःचा जीव धोक्यात घालून, पदाधिकाऱ्यांचा जीव धोक्यात घालून या मुलांचा जीव वाचवण्यासाठी आपण होर्डिंग उतरावं यासाठी आंदोलन केलं.
खरं तर गेले वर्षभर हे आंदोलन करतोय. या वर्षभराच्या आंदोलनामध्ये चार होर्डिंग आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि संबंधित ठेकेदाराच्या उरावर बसून आम्ही ते काढून घेतलेलं आहे. उर्वरित जी दोन होर्डिंग होते त्यांनी आम्ही काढून घेतो असं आम्हाला प्रशासनानं सांगितलं. एक वेळ प्रशासनाचंही बघितलं की ती काढतात काही नाही हे बघायचं आम्हाला होतं. हे होल्डिंग काढण्यासुद्धा काढण्यासाठी सुद्धा पाठीमागची तीन झाडं त्यांनी कत्तल केली. हे कत्तल करून सुद्धा झाडं कत्तल करून सुद्धा अजूनही ते होल्डिंग उतरलं नव्हतं. आता त्या झाडांना पालवी फुटायला लागली, पण या प्रशासनाला पालवी फुटली नाही की या शाळेमध्ये लहान लहान मुलं असतात. म्हणून आज शनिवारी मी त्यांना पत्र दिलं की जर रविवारी शनिवारी आणि रविवारी जर काढून घेतलं नाही तर सोमवारी मी कोणत्याही परिस्थितीत आंदोलन करणार. आणि खरोखर ढिसाळ कारभार या शनिवारी आणि रविवारी मला दिसून आला की त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं काम केलं. म्हणून आज या नगरपालिकेच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना एक दाखवायचं होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही. आज मी चढून साठ फुटावरती बसलो, कारण वर वरून काय अवस्था असते किंवा एखादं मूलबाळ वरती चढलं आणि ते वरून पडलं गेलं तर तो आघात हे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि अधिकारी घेणार आहेत का अंगावरती? जर हे असं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना शांत बसू देणार नाही. यांनी आता मला पत्र दिलेलं आहे, सात दिवसात संबंधित ठेकेदाराकडे काढून घेतो. आतापर्यंत त्यांनी ठेकेदाराला काढायला सांगितलं तर ठेकेदारानंच यांना केराची टोपली दाखवली. आज मला सांगायचं आहे, जर का त्यांनी आज मला पत्र दिलेलं आहे, सत्तावीस तारखेला ठेकेदारांना नाही काढलं तर अठ्ठावीस तारखेला संबंधित नगरपालिका प्रशासन काढणार आहे. आणि त्यांनी सुद्धा जर या ठिकाणी विलंब केला तर निश्चित ह्या आता याच्यावर नाही चढणार तर ह्यांच्या खुर्चीवर यांच्या खुर्च्या सगळ्या बाहेर फेकणार.
प्रशासनाचा एकंदरीत पाहिलं तर हा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न चालू आहे. संवेदनशील जे काही जिल्हाधिकारी आहेत अमोल येडगे यांच्या नेतृत्वाखाली जे जिल्हा प्रशासन चालत आहे, यांच्या या प्रशासनाच्या या अशा ढिसाळ कारभारामुळे gadhinglaj शहरातील या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि आज आपण पाहिलं की ज्यांच्या जीवाशी हा धोका होऊ नये म्हणून जे आंदोलन करत आहेत नागेश चौगुले आणि त्यांचे सहकारी, त्यांच्याच चक्क आज जीवाशी खेळण्याचा प्रयत्न हा या प्रशासनाने केलेला आहे. तरी देखील त्यांनी आज उतरतो किंवा उद्या उतरतो असं न म्हणता आठ दिवसाची परत मुदत मागून घेतलेली आहे. हे आठ दिवसात हे डिजिटल जे होर्डिंग आहेत हे काढण्याचं त्यांनी आश्वासित केलेले आहे. पण आठ दिवसात जर होर्डिंग नाही निघालं तर यांना नगरपालिकेमध्ये बसू देणार नाही, पुढच्या आपण नगरपालिकेच्या बाहेर विस्कडून टाकू असा इशारा आज मनसेचे जिल्हाध्यक्ष या होर्डिंगवर वर चढून आंदोलन केल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून दिलेला आहे. gadhinglaj live today marathi Nitin more.